इतिहास हा विषय UPSC आणि MPSC या आयोगाच्या परीक्षांमध्ये सर्वाधिक महत्त्व असणारा विषय आहे. त्यामुळे या विषयाचे अभ्यासाचे नियोजन करताना विशेष काळजी घ्यावी लागते. इतिहास हा विषय जितका महत्त्वाचा आहे तितकाच या विषयाचा विस्तार आहे. प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत, आधुनिक भारत हे ठळक घटक असले तरी प्रत्येक घटकात अनेक उपघटक आहेत. जसे की आधुनिक भारतात स्वातंत्र्यपूर्व भारत, भारताचा स्वातंत्र्य लढा, स्वातंत्र्योत्तर भारत असे अनेक उपघटक आहेत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज अशाच काही महत्त्वपूर्ण उपघटकांबाबत चर्चा करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. कंपनीचा अर्थात ब्रिटिश ईस्ट INDIA कंपनीचा कार्यकाळ. कंपनीच्या कार्यकाळाचे चार भागांमध्ये जसे की बंगाल विजय आणि पायाभरणी, बंगालच्या बाहेरील सत्ता विस्तार, तुलनात्मकदृष्ट्या शांततेचा काळ आणि खालसा धोरण व आधुनिकीकरण असे विभाजन करता येते. 1757 ते 1798 या पहिल्या टप्प्यामध्ये Robert Clive, Warren Hasting, Lord कॉर्नवॉलिसचे धोरण आणि प्रशासन यांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. क्लाइव्हची दुहेरी राज्यपद्धती, त्याचे दुष्परिणाम, क्लाइव्हच्या सुधारणा, वॉरेन हेस्टिंगच्या न्यायिक महसुली आणि प्रशासकीय सुधारणा आणि कॉर्नवॉलिसच्या संहिता, कायमधारा जमीन महसूल वसुली पद्धत आणि कॉर्नवॉलिसच्या इतर सुधारणा यांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. या काळातील महत्त्वाचे कायदे: नियामक कायदा 1773, पीटचा कायदा 1784 आणि चार्टर कायदा 1793 यांचा काळजीपूर्वक अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. बंगालवर ब्रिटिशांची सत्ता प्रस्थापित झाल्यानंतर एका दशकातच बंगालवर दुष्काळाचे संकट कोसळले. यामध्ये बंगालमधील 1/3 लोकसंख्या मृत्युमुखी पडली. हा बंगालच्या इतिहासातील सर्वात भीषण दुष्काळ होता. ब्रिटिशांच्या अकार्यक्षम प्रशासनामुळे आणि लुटीच्या धोरणामुळे दुष्काळ पडण्याचे प्रमाण वाढीस लागले. 18व्या शतकाच्या मध्यापासून भारतामध्ये दुष्काळ पडण्याचे प्रमाण वाढले. याबाबत 2022 मध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी ब्रिटिशांनी नेमलेले दुष्काळ आयोग आणि त्यांच्या शिफारशी यांचा सुद्धा अभ्यास करावा. युरोपमधील नेपोलियनिक युद्धे आणि भारतातील ब्रिटिश सत्तेपुढे असणारे फ्रेंचांचे आव्हान या संदर्भात दुसऱ्या टप्प्यातील बंगाल बाहेरील सत्ता विस्ताराकडे पाहता येते. भारतीय सत्ता आणि फ्रेंच यांच्यामध्ये ब्रिटिश विरोधी आघाडी तयार होऊ नये आणि भारतीय सत्तांना दुय्यम बनवावे असे सक्त निर्देश देऊन लॉर्ड वेल्सलीला भारतात पाठवले होते. लॉर्ड वेल्सलीने तैनात फौजेचा वापर करून हे ध्येय साध्य केले. तैनाती फौजेच्या व्यवस्थेची उत्क्रांती, या करारातील अटी आणि शर्ती, वेल्सलीद्वारे त्याचे वैश्विक उपनियोजन आणि त्यांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. दुसरे ब्रिटिश मराठा युद्ध आणि चौथे म्हैसूर युद्ध वेल्सलीच्या कार्यकाळात झाले. लॉर्ड वेल्सलीच्या नंतर ब्रिटिशांनी कॉर्नवॉलिस 1805, बार्लो 1805 ते 1807 आणि मिंटो 1807 ते 1813 यांच्या नेतृत्वाखाली शांततेचे आणि निर्हस्तक्षेपाचे धोरण स्वीकारले. लॉर्ड हेस्टिंगच्या 1813 ते 1823 या कार्यकाळात हे धोरण सोडून देण्यात आले. वेल्सलीने जे लष्करी वर्चस्व प्रस्थापित केले होते त्याचे लॉर्ड हेस्टिंगने राजकीय वर्चस्वामध्ये रूपांतरण केले. ब्रिटिश नेपाळ युद्ध, पेंढारांचा बिमूड, तिसरे ब्रिटिश मराठा युद्ध आणि राजपुतांना मांडलिक बनून ब्रिटिशांनी संपूर्ण भारतीय उपखंडावर वर्चस्व प्रस्थापित केले होते. या काळात रयतवारी, महालवारी जमीन महसूल वसुली पद्धतीची अंमलबजावणी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी त्याचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. लॉर्ड ॲमहर्स्टच्या 1823 ते 1828 या कार्यकाळात पहिल्या आंग्ल बर्मी युद्धानंतर ब्रह्मदेशाचा मध्य भाग आणि किनारी भाग ब्रिटिशांनी आपल्या ताब्यात घेतला. तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे 1828 ते 1848 या काळात ब्रिटिशांनी मिळवलेल्या प्रदेशाची व्यवस्था लावली. परिणामी या काळाला तुलनेने शांततेचा काळ मानले जाते. लॉर्ड बेंटिकच्या कार्यकाळात सतीप्रथा, भ्रूणहत्या व बालहत्या अशा सामाजिक समस्यांचे कायद्याद्वारे दमन करण्याचा प्रयत्न केला. याशिवाय बेंटिकच्या कार्यकाळातील वित्तीय, न्यायिक आणि शैक्षणिक सुधारणा अर्थात मेकॉले समिती यांचा अभ्यास करावा. बेंटिकने वृत्तपत्रांना स्वातंत्र्य देण्याचा उदारमतवादी निर्णय घेतला, जो निर्णय नंतर चार्ल्स मेटकाफने अंमलात आणला. लॉर्ड ऑकलंडच्या 1836 ते 1842 या कार्यकाळात ब्रिटिशांनी आक्रमक धोरण स्वीकारले, ज्याची परिणती पहिल्या ब्रिटिश अफगाण युद्धामध्ये झाली. या युद्धात ब्रिटिशांचा मानहानीजनक पराभव झाला. अफगाण युद्धात झालेली नाचक्की भरून काढण्यासाठी लॉर्ड एलनबोलच्या 1842 ते 1844 या कार्यकाळात ब्रिटिशांनी सिंध प्रांत ताब्यात घेतला. लॉर्ड हेनरी हार्डिंगच्या 1844 ते 1848 या कार्यकाळात पहिल्या ब्रिटिश शीख युद्धानंतर शीख राज्य कमकुवत झाले. चौथ्या टप्प्यामध्ये लॉर्ड डलहौसीने वेगवेगळी कारणे दाखवून अनेक भारतीय संस्थाने खालसा केली. युद्ध किंवा खालसा धोरणं किंवा संस्थानांमधील गैरकारभार ही कारणे दाखवून संस्थाने खालसा करण्यात आली. दुसऱ्या ब्रिटिश बर्मा युद्धामध्ये ब्रह्मदेशाचा मोठा भाग ब्रिटिशांनी आपल्या ताब्यातील प्रदेशाला जोडला. लॉर्ड डलहौसीने अंमलात आणलेल्या लष्करी, प्रशासकीय आणि शैक्षणिक सुधारणांचा वुड्सचा खलिता यांचा अभ्यास करणे आवश्यक आहे. ब्रिटिशांच्या हितसंबंधांना विचारात घेऊन डलहौसीने भारताचे आधुनिकीकरण करण्यासाठी उपाययोजना हाती घेतल्या. यामध्ये रेल्वेचा विकास, विद्युत तार यंत्रणा, टपाल व्यवस्था आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना या उपाययोजनांचा समावेश होता. 2013 सालच्या मुख्य परीक्षेमध्ये लॉर्ड डलहौसी हा अनेक अर्थांनी आधुनिक भारताचा संस्थापक होता या विधानाचा विस्तार करण्यास सांगितले होते. कंपनीच्या 100 वर्षाच्या कारकिर्दीमुळे लॉर्ड डलहौसीच्या धोरणामुळे जो असंतोष निर्माण झाला त्याचा सामना लॉर्ड कॅनिंगला करावा लागला.
1857च्या उठावाचा सामना करण्यासाठी जबाबदारी कॅनिंगवर येऊन पडली. या उठावाने ब्रिटिश सत्तेला हादरा दिला. विद्यार्थ्याने उठावाचे स्वरूप, कारणे, अपयशाची कारणे आणि त्याचा परिणाम यांचा अभ्यास करणे आवश्यक आहे. 1857चा उठाव कशा प्रकारे वसाहतिक भारतातील ब्रिटिश धोरणांच्या उत्क्रांतीमध्ये मैलाचा दगड ठरतो असा प्रश्न 2016 सालच्या परीक्षेत विचारला होता. कंपनीच्या कार्यकाळात वेगवेगळे चार्टर कायदे अंमलात आणले गेले. या कायद्यांद्वारा प्रशासनामधील बदल व उत्क्रांती यांचा अभ्यास करावा. कंपनीच्या आणि ब्रिटिश राजसत्तेच्या कार्यकाळात आर्थिक धोरणांमध्ये कशा प्रकारे बदल झाले याचा विद्यार्थ्यांनी अभ्यास करायला हवा. व्यापारी साम्राज्यवाद 1757 ते 1813, औद्योगिक साम्राज्यवाद 1813 ते 1860 आणि वित्तीय साम्राज्यवाद 1860 नंतर यांचा अभ्यास करून आर्थिक धोरणे समजून घेता येतील. 18व्या शतकाच्या मध्यापासून स्वातंत्र्यापर्यंत ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणांच्या विविध आयामांचे चिकित्सक परीक्षण करा असा प्रश्न 2014 सालच्या मुख्य परीक्षेमध्ये विचारला होता. वसाहतिक सत्तेचा परिणाम यांवर देखील काही प्रश्न विचारले गेले आहेत. 2017 सालच्या मुख्य परीक्षेमध्ये ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणामुळे पारंपरिक हस्तोद्योगांचा ऱ्हास झाल्याने ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था कशा प्रकारे उद्ध्वस्त झाली हा प्रश्न विचारला गेला होता. वसाहतिक सत्तेचा भारतातील आदिवासींवर काय परिणाम झाला आणि वसाहतिक शोषणाला आदिवासींनी कसा प्रतिसाद दिला असा प्रश्न 2023 सालच्या मुख्य परीक्षेमध्ये विचारला होता. विविध कारणांमुळे ज्यामध्ये ब्रिटिश सत्ता व पाश्चात्य सत्ता यांचा समावेश होतो, सामाजिक व धार्मिक चळवळींचा भारतामध्ये उदय झाला. या चळवळींचे प्रामुख्याने दोन प्रकार, सुधारणावादी आणि पुनरुज्जीवनवादी असे मानले जातात. ब्राह्मो समाज आणि अलीगड चळवळ यांसारख्या सुधारणा चळवळींनी विवेकाच्या आधारे समाज आणि धर्मामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न केला. आर्य समाज आणि देवबंद चळवळीसारख्या पुनरुज्जीवनवादी चळवळींनी परंपरांच्या आधारे सुधारणा करण्याचा प्रयत्न केला. यंग बंगाल चळवळ ही मूलगामी चळवळ होती, जिने टोकाची भूमिका घेऊन संपूर्ण पाश्चात्यीकरणाचा आग्रह धरला. यंग बंगाल आणि ब्राह्मो समाज या सुधारणा चळवळीच्या विशेष संदर्भात सामाजिक व धार्मिक चळवळींचा उदय आणि विस्तार यांचा आढावा घ्या असा प्रश्न 2021च्या मुख्य परीक्षेमध्ये विचारला होता. विद्यार्थ्यांनी विविध सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी, समाज सुधारक, त्यांनी सोडवलेल्या समस्या, त्यांचे कार्य आणि या सुधारणा चळवळीने केलेले कार्य यांचा अभ्यास करावा. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनी 19व्या आणि 20व्या शतकातील कनिष्ठ मानल्या जाणाऱ्या जातींमधील सुधारणा चळवळी, अस्पृश्यता विरोधी चळवळी आणि महिला संघटना यांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. 19व्या शतकातील प्रबोधन आणि राष्ट्रीय अस्मितेचा उदय यांच्यातील सहसंबंधाचे परीक्षण करा असा प्रश्न 2019 सालच्या मुख्य परीक्षेत विचारला गेला होता.
एकंदरीत विद्यार्थ्यांनी 18व्या आणि 19व्या शतकातील कंपनीची सत्ता आणि 19व्या आणि 20व्या शतकातील सामाजिक व धार्मिक सुधारणा चळवळी यांचा काळजीपूर्वक अभ्यास करणे आवश्यक आहे. आजवर विचारल्या गेलेल्या प्रश्नांचा आढावा घेतल्यास लक्षात येते की उपरोक्त घटकांच्या विविध आयामांचा काळजीपूर्वक अभ्यास करायला हवा. मित्रांनो, पुढील भागात आपण मुख्य परीक्षेच्या सर्व विषय घटकांचे विस्ताराने विश्लेषण करूयात. तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा आणि अशाच स्पर्धाभिमुख अभ्यासासाठी Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.